हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 23 भिवंडी लोकसभा निवडणुकीसाठी नामनिर्देश अर्ज भरण्यास सुरुवात. 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघात महायुती, महाविकास आघाडी आणि अपक्ष उमेदवारांच्या प्रचार कार्यकर्ता मेळाव्याची रणधुमाळी. कोण होणार भिवंडी लोकसभा खासदार? कोण दिल्ली संसदेवर खासदार म्हणून लोकप्रतिनिधी करणार? महाराष्ट्रात 48 लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून 23 भिवंडी लोकसभेचे खासदार होण्यासाठी इच्छुक असलेले जिजाऊ सामाजिक संघटनेचे निलेश सांबरे यांनी भिवंडी लोकसभा मतदारसंघात मोर्चे बांधणी करून वातावरण निर्मिती करण्यास सुरुवात केली. आपल्या जिजाऊ सामाजिक संघटनेच्या माध्यमातून कशा प्रकारची कामे केली जातात यासाठी सभा घेऊन जनतेच्या न्याय हक्कासाठी आणि विविध मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी खासदार होण्याची इच्छा बोलून दाखवली आणि त्यासाठी भिवंडी लोकसभा मतदारसंघ पिंजून काढला आणि जनतेला विश्वास देऊन अखेर दिनांक 30/4/2024 रोजी 23 भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधित्व करण्यासाठी जिजाऊ विकास पार्टी नावाने अपक्ष उमेदवार तसेच भारतीय काँग्रेस पक्ष असे दोन उमेदवारी नामनिर्देश अर्ज भरण्यात आले. त्यावेळी भिवंडी लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते, पदाधिकारी, सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. हाच जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद टिकणार की शमणार हे दिनांक 20 मे 2024 रोजीच्या मतदानाच्या वेळी उघड होणार आहे. कारण भिवंडी लोकसभा मतदारसंघात दोन वेळा खासदार राहिलेले कपिल पाटील हे तिसऱ्यांदा महायुतीचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरल्यामुळे आणि महाविकास आघाडीचे सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे आघाडीचे दोन्हीही दिग्गज प्रतिस्पर्धी उमेदवार असल्याने लढत ही तिरंगी होऊन अतिशय अटीतटीची होणार असल्याची चर्चा होत आहे. शहापूर मुरबाड तालुक्यातील मतांचे विभाजन होऊन नेमकी कोण बाजी मारणार हे पाहणे औत्सुक्याचे असणार आहे. मेळावे, प्रचार सभा, रॅली ह्या प्रचंड जनसमुदाय गर्दी जमा करून घेतल्या जातात, परंतु सुज्ञ मतदार राजा हा आता हुलाथापांना बळी न पडता नेमकेपणाने लोकाभिमुख जनतेच्या खऱ्याखुऱ्या मूलभूत विकास कामे करणाऱ्या नेतृत्वाच्या मागे उभे राहील हे उद्याचा काळच ठरवेल.
ग्रामीण भागातून, खेड्या पाड्यातून, वाड्या वस्त्यांमधनं उपस्थित सर्व आमच्या मायमाऊली, युवा वर्ग, सर्व ज्यांना परिवर्तन पाहिजे, ज्यांना सच्चा माणूस आपला खासदार म्हणून पाहिजे, ज्यांना आपल्या भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा विकास पाहिजे, ज्यांना आपल्या शेतकऱ्याचे, गोरगरिबाची, बहुजनाची कामं झालेली पाहिजेत, ज्यांना आरोग्याची सेवा चांगली पाहिजे, ज्यांना शिक्षण मोफत.